ए अर्पिता,
अहो पवनचे पप्पा, तुम्हाला काय सांगायचं आहे? आज सकाळ सकाळी उजडलं होतं आज.
काय ग? दररोजच उजडतं की, त्यात काय आज काय वेगळं उजडलं काय?
अहो अहो ऐका तर की, मला निम्या रातच्याला स्वप्न काय पडलं माहिती आहे का?
हा काय काय ग? निम्म्या रात्री तुला स्वप्न पडलं,
मी लग्नाला गेलती.
तू लग्नाला गेलती?
हो, आणि संध्याकाळी आठ वाजता, मला काय एवढं माहिती हो, आठ वाजता लग्न होती संध्याकाळी.
कुठं गेलती नेमका ग अर्पिता? हा हा हा.
आणि तिथं लाईटीन बिटीन इतक्या मोठ्या मोठ्या लावले होते म्हणताव.
अगं आता लग्न समारंभ म्हणल्यावर हे तर असणारच की, लाइटिंग ही.
आणि त्यात संध्याकाळचे असल्यामुळं लय लाईटी लावल्या होत्या, लालन पिवळ्यान गुलाबीन निळीन काळीन.
हा
आता काय करावं म्हणलं, असलं कसलं लगीन हाय म्हणलं निम्या रातचं, निम्या रातच असलं कसलं लगीन आहे म्हणलं मी.
हा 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 मग?
आणि मग सकाळी उठून बघते तर काय सांगायचं तुम्हाला, सूर्य उगवला बारा वाजले होते सकाळच्या.
हा. अरे देवा, मग?
आणि बारा वाजले मी म्हणते एवढा मोठा बल्ब कुणी लावला आपल्या घराच्या बाहेर? मी माझ्या मनाला म्हणते, आता म्हणलं एवढा मोठा बल्ब कसा काय लावलाय?
हा.
आणि मग म्हणलं उठून
तुला वाटलं असेल की पण ह्यांनी लावलं असेल म्हणून.
मला वाटलं हे पवनच्या पप्पांनी लावलाय म्हणलं, बघाव तर म्हणलं काय जुगाड केले.
हा हा हा.
आणि मग येऊन बघते तर काय उजडलंय, बारा वाजले. आल्या आल्या अं, सासूबाई लागली की म्हणा.